मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अंतरवाली सराटीमध्ये राज्यव्यापी बैठक आहे आणि या राज्यव्यापी बैठकीदरम्यान या अंतरवाली सराटीच्या पूर्ण परिसरामध्ये आणि वडीगोद्री या ठिकाणापासून मोठा पोलीस प्रशासनाचा तगडा बंदोबस्त जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र याच बैठकी अगोदर या ठिकाणी महिला या बैठकीमध्ये सहभागी झालेले, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आय आज त्यांची काय चर्चा अपेक्षित आहे, आज काय चर्चा अपेक्षित आहे, चर्चा काय अपेक्षित आहे आज?
हे पहा, आज आज मीटिंग आहे, सर्व मराठ्यांना आंतरवलीमध्ये आज निमंत्रित केलं आहे, माता भगिनी मावळे पूर्ण महाराष्ट्रातून. आज पाटील जो निर्णय देतील तो आम्हाला सर्वांना मान्य राहील, कारण पाटलांनी आणखीन आलेलेच नाही. ज्यावेळेस विचारपीठावर येतील त्यावेळेस जो ते निर्णय देतील तो सगळं सकळ मराठा समाजाला मान्य राहील. मग मुंबई कूच केली तरी मराठे मागे हटणार नाहीत, कारण जे आरक्षण प्रत्येकाने ज्याचा लाभ घेतला, अर्ध्या लोकांना मिळालंय, आमच्या मराठ्यांना अर्धे राहिलेत, पण जे आश्वासन मुख्यमंत्री साहेबांनी दिलं ते पूर्ण केलेले नाही देवेंद्र फडणवीस साहेबांनी. म्हणून ते पूर्ण करण्यासाठी आम्हाला पुन्हा एकदा मुंबईला कूच करावं लागणार आहे. तिथून आम्ही आता परत येणार नाहीत.
मुंबईच्या दिशेने मुंबईच्या दिशेने कूच करावी हाच मार्ग तुम्हाला वाटतोय?
बिलकुल, कारण आणखीन सुद्धा वेळ आहे मुख्यमंत्री साहेबांना वेळ घेण्याचा, निर्णय घेण्याचा. आजची मीटिंग ऐतिहासिक बघितली तर एक दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री साहेब निर्णय घेऊ शकतात आणि मुख्यमंत्री साहेब आम्हाला मराठ्यांना रोखू शकतात. त्यांनी निर्णय घेऊन मनोज दादांच्या मान मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण केल्या तर आम्ही मुंबईकडे कूच करणार नाहीत.
बरं, खरं तर एवढा काही आंदोलनं झाली, काही उपोषणं झाले, याच्या माध्यमातून काय मिळालं?
हे बा, जे काम मोठ्या मोठ्या नेत्यांना आणि पुढाऱ्यांना जमलं नाही ते जरांगे दादांनी करून दाखवलेलं आहे. ही एकजूट आज मंत्रालयावर जायला तयार झालेली आहे. असा आमचा स्वाभिमानी आणि एकनिष्ठ मॅनेज न होणारा नेता आज जो काही आम्हाला आदेश देणार आहे, सर्व मराठे मुंबईला जाण्याच्या तयारीत आहे. सरकारने अजूनही जाग जागं व्हावं आणि मराठ्यांना आरक्षण हे लागू करावं, नाही तर मुंबई काबीज करायला मराठ्यांना वेळ लागणार नाही. दोन वर्षापासून ही लढाई आमची चाललेली आहे. अजूनही सरकारला आम्ही विचार द्यायला वेळ देत आहोत. एकोणतीस ऑगस्टला मराठे मंत्रालय हे काबीज करणार म्हणजे करणार. जय जिजाऊ, जय शिवराय.
खरं तर महायुतीच्या सरकारमध्ये जे शिंदे सरकार होतं, त्यानंतर फडणवीस यांच्या दोघांच्या सरकारच्या माध्यमातून चांगलं थोडंफार का होईना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हे बघा, आम्ही काय हा याचं धर्माचं मागत नाहीये, मराठ्यांच्या अधिकाराचं आरक्षण मागत आहे. आणि त्यांनी शिंदे समितीने जी ओबीसी ला अठ्ठावन्न लाख नोंदणी ज्या सापडल्या आहे, तर शिंदे सरकारांचं मी खरंच आभार मानते आहे की त्यांनी आम्हाला जे सहका सहकार्य केलं. ठीक आहे, सत्तेवर आणि गादीवर कोणी बसलेला असो त्याच्याशी आम्हाला वाद नाहीये, परंतु मराठ्यांवर जर तुम्ही अन्याय करायला निघाला आहात तर आम्ही ती खुर्ची आणि तो माणूस मुळासकट उपटून फेकण्याची पण तेवढी तयारी मराठा समाजामध्ये आहे. आणि मंत्रालय आम्ही निश्चितच काबीज करू. अजूनही सरकारने डोळे उघडावे आणि आम्हाला न्याय द्यावा, आमच्या गरीब बांधवांना हे आरक्षण लागू करावं, एवढी कळकळीची आणि हात जोडून त्यांना विनंती आहे. एक मराठा कोटी मराठा.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर राज्यव्यापी आज बैठक आहे आणि या दरम्यान मनोज जरांगे पाटील हे नेमकं काय बोलतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या ठिकाणी मराठा बांधव आणि महिला जे या ठिकाणी या बैठकीला आलेले आहेत, या दरम्यान त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स अंतरवाली सराटीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य न्यूज मीडिया, अंतरवाली सराटी.